गागोदे येथे सत्याग्रह आंदोलनास यश. अनेक संघटनांचा पाठिंबा, वनविभागाला जाग आली. गागोदे, पेण तालुका. गागोदे गावातील जनतेने अनेक वर्षांपासून सहन केलेल्या रस्त्याच्या दुर्दशेला अखेर न्याय मिळाला आहे.
सुरू होता आणि वरून तुम्हाला काहीतरी आदेश आलेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
ओके, आमच्या वरिष्ठ कार्यालयातून असे आदेश प्राप्त झालेत आम्हाला की हे नॅशनल हायवेकडून जे काम होईल सुरू, त्याच्यासाठी वरिष्ठ कार्यालयात म्हणजे आमच्या CCF ऑफिसमध्ये परमिशनसाठी पाठवलेलं आहे आम्ही पत्र आणि ती येईपर्यंत सर म्हटले की त्यांचं जे काम सुरू असेल ते सुरू करायला त्यांना परमिशन देण्यात आली आहे. सरांनी सर्वांदेखत ते दिलेलं आहे आणि त्या कामात आम्ही कुठलाही अडथळा आणणार नाही वन विभाग.
ठीक आहे, बस.
पेण तालुक्यातील गागोदे गावामधील रस्त्याची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत दयनीय होती. मोठाले खड्डे, उखडलेली माती आणि वाहनधारकांची रोजची कसरत या सगळ्याकडे शासन आणि लोकप्रतिनिधी वर्षानुवर्ष डोळेझाक करत होते. परंतु या अन्यायाविरोधात आवाज उठवला संदीप पाटील यांनी. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र करून सत्याग्रह आंदोलन छेडलं आणि या शांत परंतु ठाम लढ्यामुळे अखेर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना जाग आली. या आंदोलनाला अनेक सामाजिक संघटनांनीही ठाम पाठिंबा दिला. वनविभागाचे अधिकारी यापूर्वी या रस्त्याला मंजुरी देण्यास सतत टाळाटाळ करत होते. बांधकाम विभागाचे अधिकारी कामाला सुरुवात करताच वनविभाग येऊन ते काम थांबवत होते. यामुळे गावकऱ्यांचा संयमाचा बांध तुटला. परंतु संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्याग्रहाने हा बंदिस्त मार्ग मोकळा केला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अखेर रस्ता कामासाठी मंजुरी दिली आणि बांधकाम विभागालाही काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वांसमोर स्पष्टपणे सांगितले की या रस्त्याचे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल. ही केवळ रस्त्याची गोष्ट नाही, ही आहे सामान्य जनतेच्या लढ्याची, त्यांच्या आवाजाची आणि त्यांच्या एकतेची ताकद दाखवणारी गोष्ट.
मी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष सुनील धामणकर, आमचे मित्र संदीप पाटील, सत्यशोधक संघटना त्यांची आहे. त्या संघटनेच्या मार्फत सामाजिक कार्य ह्या भागामध्ये ते करतात आणि आमच्या पेण खोपोली रस्त्याचा जो प्रश्न आहे तो 6 वर्षापासून चालू आहे आणि हा जो प्रश्न आहे हा फक्त कागदी घोड्यावरती अडकलेला आहे. हा त्याचा फुटबॉल करतो, PWDवाले त्यांचा फुटबॉल करतात आणि मध्ये सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास देतात. आमचे तरुण मुलं जवळजवळ 1500-1600 मुलं रोज बाईकवरती पेण खोपोली MIDCमध्ये जाऊन कामं करतात. ह्याच्यावरती रात्री अपरात्री येताना त्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यांच्यामुळं त्यांच्या कुटुंबावरती काय परिणाम झाला आहे ह्याच्याशी कुठल्याही अधिकाऱ्याला म्हणा किंवा कुठल्याही वरच्या माणसाला काही घेणं देणं पडलं नाही. पण आमचे मित्र संदीप पाटील हे त्याच्यासाठी तळमळीने काम करतात आणि त्यांची तळमळ बघून वंचित बहुजन आघाडीने त्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि सक्रिय त्यांच्याबरोबर राहिलेले आहे. हे जर काम करायचं असेल तर हे जे सरकारी अधिकारी आहेत, कागदी घोडे नाचवतात, या घोड्यांना कुठेतरी लगाम बसला पाहिजे आणि त्याच्यासाठी नुसतं सामाजिक एकत्र येऊन चालणार नाही, तर ह्यांच्या मेंढ्यावर आपल्याला बसायला लागेल, प्रशासनाच्या मेंढ्यावर बसायचं. का तर कागदी घोडे ते नाचवतात, ते कसे नाचवायचे आहेत ते त्यांना माहिती आहेत. म्हणून ते काय सांगतात, अरे फॉरेस्टवाल्यांनी परमिशन नाही दिली, अरे PWDवाल्यांनी परमिशन नाही दिली. मग जर त्या परमिशन जर तुम्हाला भेटत नाही तर गॅसची परमिशन कशी काय गेली? आम्ही हा प्रश्न मागे पण यांना विचारला होता, त्यावेळेला हे दोन्ही विभाग शांतपणे बसले आणि आता जे आले ते म्हणतात की आम्हाला अधिकार नाही आहे. मग अधिकार नाही आहे ते वरचे जे ह्यांचे अधिकारी आहेत ते ह्यांना फक्त फुटबॉल म्हणून खेळायला पाठवतात का सर्वसामान्य जनतेबरोबर? असा वंचित आघाडीचा प्रश्न आहे यांना की तुम्ही तुमचे अधिकारी पाठवता, पण त्याच्यामध्ये जनतेला पण फुटबॉल म्हणून समजता का तुम्ही? मग तुमचा गोलकीपर कोण आहे त्याला पुढे आणा. या सर्वसामान्य जनतेला त्या गोलकीपर बरोबर बोलायचं आहे का तर तो गोल अडवणार आहे ना, मग हा गोल कधी आणणार हे आम्हाला PWDला आणि फॉरेस्टला सांगणं आहे. आणि हे नुसतं विनंती नाही तर कळकळी पण आम्ही एकदा करून बघितलेली आहे. संदीप पाटलांना जर याच्यानंतर जर परत उपोषणाची पाळी किंवा सत्याग्रहाची वेळ आली तर मग वंचित बहुजन आघाडीची काय ताकद आहे ते आम्ही सांगू की फुटबॉल नक्की कुठं जायला पाहिजे.
धन्यवाद.
जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.